Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
च्या चिमुकल्यांनी जिंकली मने. देवळा तालुक्यातील वाखारी गुरुकुल इंग्लिश मीडियम प्री स्कूलचा वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा झाला. चिमुकल्यांनी वेगवेगळे कलाविष्कार सादर केले. शिवतांडव तसेच रामलीला सादर केले. त्याचप्रमाणे नाटिकेच्या माध्यमातून वयस्कर आईवडिलांचा सांभाळ करा असा संदेश दिला. या प्रसंगी प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध खानदेशी गायिका प्रशांत दादा देसले उपस्थित होते. तसेच खानदेशी अभिनेत्री आणि आकाशवाणी निवेदिका पूनमताई बेडसे उपस्थित होत्या. वाखारीच्या सरपंच अश्विनीताई वाघ, आर बी जी ज्युनियर कॉलेजचे संचालक प्रमोद गांगुर्डे तसेच शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष गोकुळ जगदाळे उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षीताई पाटील यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले. सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन झाल्यानंतर गुरुकुलच्या संचालक माननीय विष्णू निकम, बीना निकम यांनी सर्व पाहुण्यांचा सत्कार केला.
सॅल्यूट आहे बीना मॅडम. खरंच एवढे बीना मॅडम कुठे आहेत? हा, खरंच अभिमानास्पद गोष्ट, एवढ्या छोट्या छोट्या मुलांना घडवणं म्हणजे सोपी गोष्ट नसते.
गुरुकुलच्या संचालिका मीरा निकम यांनी प्रास्ताविक केले. सर्व पाहुण्यांनी चिमुकल्यांना बक्षीस देऊन कौतुक केले.
आपला घरमा यांनी भांडा उपटात तेवढा मग आपल्या कटा यावं लागतास, दल्ल्या लगेच काय द्यावं लागतात नातोच माय काय उकाड काढ यांनी.
वेगवेगळे कलाविष्कार सादरीकरण करण्यात गुरुकुल शिक्षिका आशा सोनजे, मनीषा जाधव, सोनल जाधव, पूर्वा ठाकरे, निकिता पवार यांचा मोलाचा वाटा होता.
हा, तर मग आटे भांडा काढे मॅडम इतला बडा चिल्ला पिल्ला ते समायना म्हणजे सोपी गोष्ट नाही जास्त दादा हो.
या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पायल लोढा यांनी केले आणि पूनम लोढा यांनी आभार मानले.
हा, तर मना खानदेशी खूप सारा गाणं आहेत आणि येता काळात मग मराठी फिल्म बी राहणार लवकरच.
देवळा प्रतिनिधी दादाजी हिरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.